चंदगडमध्ये जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त विद्यार्थ्यांना सकारात्मक विचारांची प्रेरणा. र भा माडखोलकर महाविद्यालयात अर्थशास्त्र आणि भूगोलशास्त्र विभागांचा संयुक्त उपक्रम. वाढती लोकसंख्या आर्थिक साधन होऊ शकते, डॉक्टर एन एस मासाळ.
चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त अर्थशास्त्र आणि भूगोलशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमाने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना लोकसंख्येविषयी सकारात्मक विचार देण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी भूगोलशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर एन एस मासाळ यांनी वाढती लोकसंख्या ही समस्या न मानता जर योग्य नियोजन, शिक्षण व रोजगार निर्मिती केली तर ती देशाच्या आर्थिक विकासाचे साधन ठरू शकते, असे मत व्यक्त केले. त्यांनी दोन हजार पंचवीसच्या घोषवाक्यावर भर देत तरुणांना योग्य आणि आशावादी जगात हवे असलेले आदर्श कुटुंब निर्माण करण्यास सक्षम करणे याचे महत्त्व स्पष्ट केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल होते. त्यांनी लोकसंख्या ही साधन संपत्ती की दायित्व या मुद्द्यावर विचार मांडताना सांगितले की जर प्रत्येक व्यक्तीला योग्य वेळी योग्य संधी मिळाली तर ब्रेन ड्रेन थांबवून ब्रेन बँक निर्माण करणे शक्य आहे. कार्यक्रमाची सुरुवात अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर एस एस सावंत यांच्या प्रास्ताविकाने झाली. सूत्रसंचालन डॉक्टर एन के पाटील यांनी तर आभार प्रदर्शन स्टाफ सेक्रेटरी प्राध्यापक व्ही के गावडे यांनी केले. यावेळी डॉक्टर अरुण जाधव, प्राध्यापक S V Kulkarni, doctor T A Kamble, doctor G Y Kamble, doctor N S Patil, doctor Shahu Gawade, doctor K N Nikam यांच्यासह महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये लोकसंख्येविषयी जागरूकता आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणारा ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.